शांती राहत नाही, काम न करण्याची स्मृती तयार होती.
हां.
मग तुम्हाला दोघांना सकाळी असं उठावं वाटत नाही, काही काही
बरोबर आहे.
बरोबर आहे.
उठावं वाटत नाही, काम न करण्याची स्मृती तयार होती, आळसरूपी स्मृती राहती, मानसिक डिप्रेशन राहतं, आत्महत्यारूपी विचारांची स्मृती मनामध्ये तयार होती, जगावं असं वाटत नाही, बिझनेस करायची इच्छा आहे, बरोबर आहे का?
हा. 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 हो. हो. हा. बरोबर. हा. आहे ना.
हां, भरपूर दिवस झाले दोघं पण फक्त बोलतात आम्हाला बिझनेस करायचा आहे, पण बिझनेस करायचा तर करायचं काय?
दोघं. हा.
एक दोन वेळेस पैसे जमवले तर सगळं ठरलंय पण होतं, बरोबर आहे का?
हम्म.
पण परत कॅन्सल झालं.
बरोबर आहे.
म्हणजे कोणत्याच कामामध्ये यश येत नाही.
येस नाही.
पित्रांची जी स्मृती आहे ती त्रास देत राहती, मानसिक डिप्रेशन राहतं सारखं, आणि आजार पण चालू राहतं.
हो. हो.
आता आईला सांगितलेले मणक्यात गॅप, एका बाजूला शिरदबली डॉक्टर बोलतो,
हा. दबली.
सांगितले.
हो.
बरं, सांगितलं.
नक्की सांगितलं का? बळ हा नाही म्हणायचं.
म्हणजे नाही बळ नाही, दुखतंय.
हा, पण डॉक्टर का चेक केलं का एक्सरा?
गोळी खायला तेवढंच कमी होतं.
डॉक्टरकडे चेक केलं आहे का?
चेक केलं नाही अजून, MRI काय
नाही चेक केलं,
हां,
केलं नाही.
नाही केलं.
त्या त्यांना नॉर्मली उजव्या बाजूला शिरदबलेले दाखवतं, म्हणजे रक्तवाहिनी चालत असं मुंग्या चालतात, अशा मुंग्या येतात. डोळे बंद करायचे आहे, चित्त स्थिर करायचं आहे. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे व ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तीने युक्त असणारे श्री दत्त परहृदयामध्ये प्रगट झालेले आहेत. शेतामध्ये राहतात ना?
राहिलं कुठे? शेतात,
आता शेतामध्ये.
हां,
शेतामध्ये.
दत्त प्रभूंच्या शक्तीनं घरातील सदस्यांच्या श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं तिघांच्याही मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून आत्महत्यारूपी विचारांची स्मृती खेचून घेतलेली आहे. ओम ओम शिव. जी काही आजाररूपी स्मृती होती, आजाररूपी स्मृती या शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेतलेली आहे. जे काही हवनरूपी पुण्य केलेलं आहे त्याची ऊर्जा शरीरामध्ये पूर्णतः सक्रिय करण्यात आलेली आहे. ओम ओम शिव. शरीर पूर्णतः रिलॅक्स झालेलं आहे. जी काही पीडा होती ती पूर्णतः नष्ट झालेली आहे.
जी काही चक्कर येण्याची स्मृती होती, फीटरूपी स्मृती होती, ती पूर्णपणे खेचून घेण्यात आलेली आहे. ओम ओम शिव. शरीरामध्ये जो काही गाठ गोळा आहे, श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं गाठीमध्ये प्रवेश केलेला आहे. गाठीमध्ये प्रवेश करून गाठीचं पूर्णतः पाणी पाणी केलेलं आहे. गाठ पूर्णपणे या शरीररूपी यंत्राद्वारे खेचून घेण्यात आलेली आहे. ओ शिव. शरीर पूर्ण मोकळं झालं बघा, डोळे उघडा, गाठ गेली बघ, पाणी झालं गाठीचं, पूर्ण पोकाळ लागेल तिथं.
डोळे उघडा, डोळे उघडा सगळे. गाठ चेक करून घे एकदा. पण लागलं पहिल्यापेक्षा मऊ झाले. पहिल्यापेक्षा काय मऊ लागते पहिल्यापेक्षा.
पहिल्यापेक्षा मुलं बारीक म्हणजे हा.
हे बघ पूर्ण चालली बघ, पूर्ण पाणी लागेल तिथं बघ,
पूर्ण जाईल बघ आता, पूर्ण जाईल बघ आता.
बघून घे.
बघून घे, चेक करून घे परत नाही.
पूर्ण निबार होती पहिली ना,
हा, निबर होती, दुखत पण होतं.
आता दुखते का?
आता काय नाही.
80% गाठ गेली बघ डायरेक्ट.
हा.
काय वाटतं?
चांगलं बघून घे.
बघून घे, चेक दोन्ही हाताने चेक करून घे.
तुमचे हातपाय
नाही, आता नाही लागत आहे.
काय होतंय?
आता नाही लागत.
Dattadham sarkar की.
पूर्ण गेली का?
आहे थोडी बरी, थोडी.
20% शिल्लक राहील फक्त पाणी.
हम्म. हो.
जी काही फिट येण्याची स्मृती ती पूर्णपणे नष्ट होईल. datta कृपा झाली, पित्रांची स्मृती आहे. जीवन कोण होतं? सासरे नाहीये काय?
सासरे आहेत का?
नाही, वारले.
वारले, वारले.
वडील एकदम अचानक गेलेले.
हा, हार्ट अटॅक.
आलं लक्षात? अचानक म्हणजे असे चालता चालता पडले आणि अचानक गेलेले.
हा.
जे काही पित्रांची स्मृती आहे पूर्णपणे नष्ट होईल. दुःख दुःख राहतं, घरापर्यंत पाहुणे येते नाही लग्न करायचं. आलं का लक्षात? datta कृपा होईल. जी काही बाधा आहे सांगितलेले उपाय जर केले datta कृपेने 2026 मध्ये तिसऱ्या महिन्याच्या आतमध्ये लग्न होऊन जाईल. ज्या मुलीबरोबर लग्न करायची इच्छा होती त्या मुलीचं लग्न होऊन गेलेलं आहे. बरोबर आहे का? एक मुलगी होती, तुला वाटत सुद्धा नव्हतं का ती नाही म्हणणार म्हणून, बरोबर आहे का? पण टायमिंगला तिनं खेळ केला. datta कृपा होईल 2026 तिसऱ्या महिन्याच्या आतमध्ये datta कृपेने लग्न होईल. आता ते फिट वगैरे ते डायरेक्ट बंद होईल.
शोभती सौख्यकारी, दया सिंधुजाची पदे दुःखहारी तुम्हा.